आज आपण पाळज या गणपती पर्यटन स्थानाला भेट दिलेला आहे. पाळज हा भोकर तालुक्यामधील एक सोमठाणा या गावापासून एक 17 किलोमीटर अंतरावरती पूर्वेस आहे. तर इथं आंध्र प्रदेश, तेलंगणा वरती व इकडं मराठवाडा या संगमनावरती ही एक पर्यटन स्थळ जंगलामध्ये वसलेलं हे अतिशय सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. गणपतीचं मंदिर छान सुंदर आहे. जवळपास गणपतीच्या पिरियडमध्ये इथं भाविकांची गर्दी असते. जवळपास 7 ते 10 ते 12 दिवस हा इथला उत्साह मोठ्या उत्साहात गर्दी आपल्याला दिसत आहे. पाळज या गावातून बघायला गेलं तर हे गाव आहे, हे एक अतिशय सुंदर असं एक निसर्गिक वातावरणामध्ये वसलेलं गाव आहे. तर इथं बघतोय की जत्रा जी आहे ती 10 ते 12 दिवस इथं चांगल्या मोठ्या उत्साहात आणि हा नवसाला पावणारा हा गणपती असल्यामुळे या आमच्या या हिमायतनगर तालुका, भोकर, हदगाव व आजूबाजूचे जे परिसर आहे व तेलंगणा, महाराष्ट्र इथून येणारे भाई भक्त जे आहेत ते फार मोठ्या उत्साहात इथे येऊन आपला नवस मागत असतात. आणि या त्यानिमित्त आज सुद्धा आम्हाला या इथे येण्याचा योग आला होता. आमच्यासोबतच आमचे असलेले मित्र माधव पोले सर, गोविंद आणि आमचे मित्र
उद्धव नितळकर.
उद्धव नितळकर हे आमच्या या भेट देण्यासाठी सोबत आलेले आहेत. आणि आज आम्ही या गणपती उत्साहाचा, आपल्या यात्रेचा मोठ्या
स्कॅन कर.
आनंद लुटत आहोत. तर बाजूला बघताय तुम्ही जत्रा आहे, पाहायला आहे, आनंद आहे. छान प्रसाद आपल्याला तुम्हाला इथं असा हा चांगला सुंदर असं मंदिर आज आम्हाला इथं पाहायला भेटतो. जत्रा भरलेली आहे. आणि यानंतर इथे महाप्रसादाची सुद्धा सुविधा उपलब्ध केलेली आहे. तर छान असं आपल्या इकडच्या सर्व भाई भक्तांनी गणपतीचा सर्वांनी एकदा भेट द्यावी व आपणही आपल्या जीवनाचं काहीतरी मागणी करून कल्याण करून घ्यावं. Thank you, धन्यवाद.